नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Shivsena उबाठा किंवा खरं त्याला आता शिल्लक सेना असा शब्द जास्त बरोबर आहे, औचित्यपूर्ण आहे. त्यांचे नेते अपडाऊन करणारे, अपडाऊन म्हणजे Shivsena राष्ट्रवादी Shivsena असं ज्यांनी अपडाऊन केलं असं ते भास्कर जाधव हे असं म्हणाले की शिवसेनेची Congress झाली. एक Sushil Kulkarni ने फार चांगला Video आमच्याकडे केलेला आहे, जरूर तुम्ही बघा Analyser न्यूजवरती. शिवसेनेची Congress झाली म्हणजे काय हे लक्षात घ्या. केवळ शिवसेनाच नाही, बहुतांश पक्षांच्या बाबतीमध्ये असं झालेलं. Congress झालं म्हणजे काय, तर मी थोडंसं ते मोठं करून सांगतो तुम्हाला, म्हणजे शिवसेनापुरता विषय मर्यादित न ठेवता. Congress ही चळवळीतून समोर आलेली अशी एक संघटना होती, राजकीय पक्ष नव्हता समजा. फार मोठ्या प्रमाणात महात्मा गांधी सारख्याने जेव्हा त्याला काय म्हणता येईल, त्याला तळागाळामध्ये पोहोचवलं आणि सर्वसामान्य लोकांना ती संघटना आपली वाटायला लागली, तो कार्यकर्ता ज्याच्यावरती विश्वास बसायला लागला, अहिंसेवरती सगळे चेष्टा करतात. सावरकरांच्या बाबतीमध्ये मला पूर्ण आदर आहे, पण एक गोष्ट जी अशी होती की सावरकरांनी जेव्हा शस्त्र उचलायला सांगितलं, हातात घ्यायला सांगितलं, ते सर्वसामान्य माणसांना शक्य नव्हतं. हे ओळखून खरं तर महात्मा गांधींच्या अहिंसेचा फार वेगळाच अर्थ काढला जातो. सर्वसामान्य माणूस काय करू शकतो ह्या अन्यायाला प्रतिकार करण्यासाठी, त्याच्याकडं काय असतं तर आत्मबल असतं फक्त. म्हणून महात्मा गांधींनी जो अहिंसेचा, आत्मबलाचा, निश्चयाचा, आंदोलनाचा जो मार्ग सांगितला तो तशा अर्थाने उपोषणाचा. Congress झाली म्हणजे काय झालं की सत्ता स्थापन करण्याच्या वेळेस ज्यांना सत्तेचा मोह झाला आणि महात्मा गांधींनी जे स्पष्ट मतभेद नेहरूमध्ये आणि त्यांच्यामध्ये सांगितलेले ते जे मूळ आहे ते सगळ्या संघटनांना लागू पडतं. इंग्रजांची नीती गेली पाहिजे, इंग्रज इथं राहिला तर मला चालेल असं महात्मा गांधी म्हणत होते. आणि जवाहरला मात्र कुठल्याही परिस्थितीतून इंग्रज इथं गेला पाहिजे, इंग्रजाची नीती राहिली तरी चालेल. इंग्रजाची नीती म्हणजे राज्य करण्याची शक्ती, राज करण्याची ताकद, तो अधिकार. म्हणजे Delhi ला अधिकार केंद्रित आहे, मुंबईला केंद्रित आहे, विभागीय कार्यालय म्हणून इथं छत्रपती संभाजीनगरला केंद्रीभूत आहे आणि कोणीतरी बसून बाकीच्या लोकांवरती राज्य कशा पद्धतीनं करतो, ही एका अर्थाने छुपी जी मानसिकता होती सरंजामदारीची ती तशीच राहिली. प्रत्येक पक्षामध्ये जेव्हा आंदोलन केलं जातं, मोठे मोठे मोर्चे काढले जातात, उपोषण, सगळं आम आदमी पक्ष त्याच्यातलं सगळ्यात ताजं स्वरूप.
आणि नंतर जेव्हा तो पक्ष सत्तेवरती येतो, बघता बघता तो पक्ष सत्ताधारी वर्गामध्ये मोडायला लागल्याच्या नंतर मग त्यांना शीश महलसारखे करोडो रुपयाचे बंगले लागतात, मग साधेपणा संपतो, मग त्यांना एवढ्या मोठ्या मोटरगाड्यांचा कॉन्व्हॉय लागतो, मग छोटी वॅगनार संपून जाते आणि मग ते खिशाला रेनॉल्डचा पेन लावायचा आणि ते फक्त नाटकत राहतं, प्रत्यक्षामध्ये पक्ष हा सत्ताकारणामध्ये अडकून जातो. याला म्हणायचं Congress झाली. तुम्ही एकदा सत्ताकारणामध्ये अडकल्याच्या नंतर प्रत्यक्ष काम करणे, जमिनीवरती राहणे, सर्वसामान्यांशी तुमचा संपर्क राहणे हे तुटतं. शिवसेनेचं नेमकं काय झालं की बाळासाहेब ठाकरे यांनी सत्ता नसताना सुद्धा किंवा सत्ता नव्हतीच तेव्हा 80% समाजकारण आणि 20% राजकारण या नावाखाली मुंबई आणि त्या परिसरापुरती ती संघटना होती, पण त्याच्यातला एक भाग फार महत्त्वाचा होता. त्या शिवसेनेचे जे शाखा प्रमुख होते त्यांना नितांत महत्त्व होतं. महत्त्व हे नंतरच्या काळामध्ये जसं आमदार, खासदार, मंत्री, नगरसेवक यांना आलं ना, तसं शिवसेनेमध्ये नव्हतं. नेमकं आता असं झालं की जो आमदार आहे, जो खासदार आहे त्याच्या भोवती सगळं फिरायला लागलं. जो प्रत्यक्ष कार्यकर्ता आहे, पन्ना प्रमुख आहे, शाखा प्रमुख आहे, जिल्हा प्रमुख आहे, तालुका प्रमुख आहे, त्यांना काहीच महत्त्व नाही. Congress च्या बाबतीमध्ये तर अशी परिस्थिती होती एक काळ की Congress चा प्रदेशाध्यक्ष कोण आहे तेच कळायला मार्ग नव्हता. NM Kamble म्हणून Congress चे एक प्रदेशाध्यक्ष होते, ते आहेत हे एखाद्या बातमीमध्ये चुकून माकून जेव्हा त्यांचं नाव यायचं तेव्हा कळायचं, अन्यथा प्रत्यक्ष जे सत्ताधारी म्हणजे सत्तेमध्ये बसलेले आहेत, मुख्यमंत्री असोत, मंत्रिमंडळात असोत, तेच सगळी चलती असायची Congress मधली गोष्ट. त्यामुळे Congress चा प्रदेशाध्यक्ष कोण तर ते कळायलाच मार्ग नसायचा. अगदी एकदा असं प्रसंग तर घडलेला, इंदिरा गांधींची सभा होती आणि NM कांबळेंना त्यांना कोणी मंचावर बोलवलं पण नाही, त्यांना बसायला जागा पण मिळाली नाही. एका पत्रकाराने छोटीशी बातमी दिल्याच्या नंतर ही गोष्ट उघड झाली की ते Congress चे प्रदेशाध्यक्ष तर ते खाली बसले होते. इंदिरा गांधीच्या सभेतली गोष्ट 82-83च्या दरम्यान केव्हा तरी. हेच म्हणजे एखाद्याच्या पक्षाची Congress होणे म्हणजे काय, ती ही परिस्थिती आहे. शिवसेनेचंच आता उदाहरण घेऊयात, ज्याच्यावरती भास्कर जाधवांनी खंत व्यक्त केली, कारण की आता सत्ता गेलेली. शिवसेनेने महाविकास आघाडीमध्ये जेव्हा प्रत्यक्ष मुख्यमंत्रीपद स्वतःला उद्धव ठाकरेंनी घेतलं, पोराला कॅबिनेट मंत्री करून घेतलं, आणि बाकीचे कोण होते? अपक्ष आलेले, बाहेरून आलेले, पाठिंबा देणारे किंवा विधान परिषदेवरचे, तुम्ही सगळे त्यांना मंत्रिमंडळात घेतलं आणि प्रत्यक्ष लोकांमधून निवडून दिलेले फक्त 4च मंत्री होते त्या मंत्रिमंडळात शिवसेनेकडचे. एकनाथ शिंदे हे जी खंत प्रत्यक्ष शिवसैनिकांची व्यक्त करतात ती ही आहे जे लोकांमधून निवडून गेले ते राहिले बाजूला, आणि अनिल परब असो किंवा त्याच्यानंतर जे जास्त वटवट करायचे विश्वप्रवक्ते महान संजय राऊत असो, मिलिंद नार्वेकर असो, ह्या सगळ्या उटपटांग लोकांचा जो चांडाळ चौकडी तिथे तयार झालेली होती की जे लोकांमधून निवडून गेलेले नाहीयेत त्यांना लोकमानसाची जनमताची चाड काही उरलेली नाहीये, त्यांना ती नाडीच कळलेली नाहीये. स्वतः उद्धव ठाकरे सुद्धा लोकांमधून निवडून आलेले नाहीयेत. बाळासाहेबांचा जसा संपर्क होता ते स्वतः जरी निवडणुकीला कधी उभे नाही राहिले तरी तसं यांचा कधीच नाही. हे तिथं मातोश्रीमध्ये मस्तपैकी घरी बसून फेसबुक लाईव्ह करत राहिले आणि लोकांशी तुमचा संपर्क तुटला. Congress मध्ये सुद्धा आता त्या Delhi मध्ये बसून जे दरबारी राजकारणी आहेत, के.सी. वेणुगोपालांच्या नावानंतर उघड टीका आता हरियाणाच्या निवडणुकीमध्ये केल्या गेली. यांनी त्यांच्या मैत्रिणींना कसे तिकीट दिले हे सगळी टीका उघड Congress च्या कार्यकर्त्यांनी हरियाणामधल्या केलेली आहे. प्रत्यक्ष जे काम करणारे राहिले बाजूला आणि दरबारी राजकारण्यांना महत्व आलं, हे जो त्याच्यातला प्रकार आहे त्याला म्हणायचं Congress होणे, शिवसेनेची Congress होणे. कारण शिवसेनेमध्ये प्रत्यक्ष काम करणारा ज्यांना तिथल्या काय म्हणता येईल त्याला Congress आणि राष्ट्रवादीवाल्यांशी कितीतरी वर्ष भांडाभांडी केली होती आणि तुम्ही आता युती केल्याच्या नंतर त्यांच्याशी कॉम्प्रोमाइज करणं आलं, ते डोक्यावर बसणं आलं. तेव्हाचं ते एक वाक्य आहे की राष्ट्रवादीचा कुठलाही साधा सरपंच पण उठतो आणि अजितदादाकडून करोडो रुपयाची कामं मंजूर करून आणतो आणि शिवसेनेचा शाखा प्रमुख, जिल्हा प्रमुख जो असतो त्याचा साधा फोन पण हे घेत नाहीत, भेट पण देत नाहीत मातोश्रीवरती. असं ते महाविकास आघाडीच्या काळातलं दुखणं आहे. भास्कर जाधव यांची जी आता ऑडिओ क्लिप बाहेर आलेली आहे, शिवसेनेची Congress झाली, त्याच्या मागचं दुःख हे आहे. ऐकूयात त्याच्यावरची ही उसंतवाणी. शिल्लक सेनेची Congress सती झाली, खंत व्यक्त केली भास्कराने. इन मिना आले आमदार 20, जीव कासा 20 होत असे. घोडेच फरार, टांगाही पलटी, सारीच उलटी परिस्थिती. मविआची स्थिती येते आहे रडू, एकटेच लढू म्हणे आता. पक्ष घेऊन या गेला एकनाथ, शिल्लक अनाथ बाकी सारे. आदित्य कोवळे, भास्कर मावळे, थंड उतावळे सारे आता. कांत सत्ता मोह नडला तो खास, पक्षहित घास घेतला हा, पक्षहित घास घेतला. सत्तेच्या फायद्याने पक्ष उभा करायचा आणि मग तो जर सत्ता गेली तर धाडकन कोसळून पडतो. हे जे दुखणं आहे Congress आणि राष्ट्रवादीचं, ते सगळं दुखणं आता Shivsena उबाठाला जडून बसलेलं आहे. कारण की ह्यांचा नेता उठून बाहेर लोकात मिसळत नाही. की जसं आता ज्यांच्याकडं मूळ खरी Shivsena आहे, पक्ष आहे, चिन्ह आहे, ते एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते, आता उपमुख्यमंत्री. या सगळ्या काळामध्ये ते आपल्या कार्यकर्त्यांना भेटणे, तळागाळात जाऊन पोहोचणे, ज्या ठिकाणी आपत्ती झालेली आहे त्या गावामध्ये जाऊन आतमध्ये पर्यंत जाऊन आम्ही त्याच्यावर मुद्दाम वेगळा Video केला होता की ही जी ताकद एखाद्या नेत्याची, लोकनेत्याची असावी लागते ती आता न उद्धव ठाकरेंकडे शिल्लक आहे, न कार्यकर्ते तळागाळातले शिल्लक आहेत. जे काही आहेत त्यांना फक्त सत्ता मोहासाठी ते अडकलेले आहेत आणि सत्ताच नाही, त्याच्यामुळे त्यांनी काय करावं असा प्रश्न आहे. त्याच्यामुळे शिवसेनेची Congress झाली हे म्हणण्याच्या पाठीमागचा मतितार्थ असा आहे की कुठलाही पक्ष तळागाळात मिसळून काम करणे किंवा आपली जी विचारसरणी आहे शिवसेनेच्या म्हणजे उद्धव ठाकरे गटाचं दुखणं ते एक आहे की तुमची विचारसरणी हिंदुत्वाची होती आणि प्रत्यक्ष त्याला चुना लावणारे जे दोन बाकीचे पक्ष होते Congress आणि राष्ट्रवादी, त्यांच्याच तुम्ही मांडीला मांडी लावून बसली. अडचण इथे आहे, तुमचा स्वार्थ साधला गेला पण कार्यकर्त्यांनी काय करायचं? गावोगावच्या कार्यकर्त्यांनी अक्षरशः गेले 15, 20, 25 वर्ष जिथे लढत आलेले होते, तुम्ही अचानक अशी पलटी मारल्याच्या नंतर त्या गावातल्या कार्यकर्त्यांनी काय करावं? अडचण इथे आहे. भास्कर जाधव Shivsena उबाठा गटाबद्दल सांगत असले तरी बऱ्याच ठिकाणी पक्षांच्या बाबतीमध्ये अशी अडचण झालेली आहे. जोपर्यंत ती संघटना असते, लोकात मिसळत असतात, कार्य करत असतात, तोपर्यंत तिच्यातले उत्साह, तिच्यातली ऊर्जा टिकून राहते. पण सत्तेचा स्पर्श होताच, तुम्ही माझ्या पाठीवर हात ठेवताच, डोक्यावर हात ठेवताच पाठीचा कणाच नाहीसा झाल्याचं मला असं ती फार सुंदर कविता आहे नारायण कुलकर्णी कवठेकरांची. तसं आहे, सत्ता सुंदरीने एकदा डोक्यावर हात ठेवला की पाठीचे कणेच गायब होऊन जातात आणि मग ती लुळी पांगळी संघटना ती कोसळायला फारसा वेळ लागत नाही. इथेच थांबूया. धन्यवाद.